Voting song.
ए चला करू मतदान मतदान मतदान.
कुठं निघाल्या?
अहो, मी मतदानाला चालले, तुम्ही कुठे चालले?
आम्ही चाललो शेतात कामाला.
का हो, मतदानाला नाही यायचं का?
मतदानाला येऊन काय करायचं? रानात गेलं तर तेवढे दोनशे तीनशे रुपये रोज भेटतो.
आज मतदान आहे बाई.
अहो, आज वीस नोव्हेंबर मतदानाचा दिवस आहे आज.
अहो बाई, ध्यानातच नव्हतं.
हा मग.
रानात गेलं तर पाचशे रुपये भेटत. काय देता तो मंत्री का ना आम्हाला?
अहो अहो पण मतदान आपला अधिकार आहे.
येतो मग हाजरी लावून वाटलं तर दुपारी का ना.
संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार देऊन आपला सन्मान केला आहे. माझं मत म्हणजे माझा अधिकार आहे, माझा अभिमान आहे. देखील आहे. चला बरं सगळे,
चला तर मग जाऊ आपण सगळे
चला मग जाऊ आपण
चला सगळे जाऊया
मतदान करायला.
सर्वजण.
चला.
आपण मत माझा अधिकार.
माझं मत माझा अधिकार.
ए चला करू मतदान मतदान.